हे मूळ उद्ध्वस्त करण्याचं महापाप अनगरकरांनी केलं या शहरातली सारी कार्यालय तिकडे शहराची बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं काम अनुदरकरांनी केलं या शहरातल्या आयाभूती सुद्धा सुरक्षित नव्हत्या अशा परिस्थिती या मतदारसंघामध्ये निर्माण झाली होती चाळीस वर्ष स्वतः तुमच्या घरात होती तुमचा बाप आमदार होता तुम्ही स्वतः पंधरा वर्ष आमदार होता पंधरा वर्ष तुमच्या विचाराचा आमदार होता चाळीस वर्षात या मोहोचा मोह तालुक्याच्या शहराचा सत्यानाश केला प्रमाणाने आम्हाला विचारता तुम्ही चार महिन्यामध्ये तुम्ही काय विकास केला अरे विकास काय असत येणारा काळा तुम्हाला आम्ही दाखवून देऊ विकासाची व्याख्या बदलली जाईल अशा पद्धतीचा विकास या मोहोर शहराच्या मोह तालुक्याचा केला जाईल एक नाव काढेल की दोन हजार चोवीस ला राजू खोरे नावाचा आमदार आम्ही निवडून दिला त्या आमदाराने या मोहोळ शहराचा चेहरा मोरा बदलला आणि एक सुंदर मोहोळ दोन हजार एकोणतीस ला ज्या वेळेला या विधानसभेच्या निवडणुका लागतील तेव्हा आपण स्वतः सांगताल की मोहळ दोन हजार तेवीस ला काय होत आणि दोन हजार एकोणतीस ला काय होत शब्द माझा आपणाव खरे आणि मी माझ्या आपणावाला खोटे कधी लागू देणार नाही खऱ्या ना नदी वागतो मी शंभर वेळेला संध्याकाळी झोपताना बी सकाळी उठल्यावर बी झोपताना हा प्रश्न मानाला विचारतो वाला दाग लगला वाला की ह्या आडनावाला डाग लागला नाही पाहिजे आणि उठल्यानंतर ना सकाळी बारेकर साहेब हा विचार करतो की ह्या आडनावाला काही न फसलं नाही पाहिजे बाकी कुठलंही काम आपल्या आडनावर नाही त्याची दक्षता आपण घेतली पाहिजे आणि या जयंतीच्या निमित्तानं मी आमदार म्हणून पहिल्यांदा सूर्य ज्योतिबा फुले यांना निर्धन करण्यासाठी या फुले नगरमध्ये ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला हार घालण्याचा सन्मान आम्हाला मिळाला भागवान सगळ्यांची भाषणा पुन्हा एक आता आपला अधिक वेळ मी घेणार नाही मंचावर उपस्थित असणारे या कार्यक्रमाच्या आयोजक आता नुकतीच महाराष्ट्राच्या ओबीसी सेलच्या प्रमुख पदावरती निवड झालेले व या शहराचे नगराध्यक्ष म्हणून भुशिलेले माझे मित्र रमेशजी महाराजकर आमच्या आई साहेब माझे जीवाभावाचे मित्र शिवसेनेचे प्रमुख चरणराजू चौरे साहेब आमच्यावर उपस्थित असणारे माझे सर्व सहकारी मित्र उपस्थित सर्व माझ्या बांधवांना आणि भगिनी प्रत्येक वक्त्याच्या भाषणामधून महात्मा ज्योतिबा फुले यांचं कार्य आपण ऐकलं आपण इतिहासाची पानं वाचली प्रत्येकाने शाळेमध्ये शिकत असताना महात्मा ज्योतिबा फुले यांच्या घडा आणि फुले दाखवते इतिहास ज्या ज्या नंदी होत्या त्या सगळ्या नंदीचा आपण अभ्यास केला आता विनोद बाबा म्हणाले की बाबासाहेब हे महात्मा ज्योतिबा फुले यांना गुरु म्हणायचे परंतु महात्मा ज्योतिबा फुले यांना बाबासाहेबांनी गुरु गुरु का म्हणाले तर आज ज्यावेळी बाबासाहेबांचं शिक्षण पूर्ण झालं आणि शिक्षण पूर्ण करून बाबासाहेब मायदेशी परतले त्यावेळी बाबासाहेबांच्या लक्षात आलं आणि लक्षात आल्यानंतर ना बाबासाहेबांनी देशाला घटना दिली घटनेचे शिल्पकार झाले ऑक्सफर्ड विद्यापीठात सुद्धा आज लंडन असेल अमेरिका असेल ब्रिटन असेल जपान असल रशिया असल त्या प्रत्येक विद्यापीठाच्या आवारात आज बाबासाहेब आंबेडकरांच्या उथा उभा केला जातो त्याला कारण जगातला विद्वान माणूस म्हणून बाबासाहेब बघितलं जात अशा ह्या विद्वान माणसाला मौनी ती महात्मा ज्योतिबा फुले यांची करते आणि त्याच वेळेला बाबासाहेबांनी जाहीर केलं की माझे गुरु हे महात्मा ज्योतिबा फुले आणि त्यानंतरनं त्या पिढीमध्ये त्या नंतर येणाऱ्या आपल्या प्रत्येक पिढीमध्ये आज आपल्या लग्नामध्ये बाबासाहेबांच्या फोटोच्या बाजूला महात्मा ज्योतिबा फुलेंचा फोटो मग आपली लग्न होतात ही आज आपली आमची संस्कृती अशा या महान समाजसुधारक ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी होत असताना आणि मी आमदार म्हणून आज त्यांना अभिवादन करत असताना माझ्या आयुष्यामधला हा अत्यंत ते सुवर्णाचा क्षण आहे महात्मा ज्योतिबा फुलेंनी प्रचंड असं यातना भल्या पुण्यासारख्या शहरामध्ये पुणे हे तसं त्या काळामध्ये नाही आता आत्ताही बघितलं तर ब्राह्मणांचं वर्चस्व आहे युष्य आणि त्या कालकरणामध्ये अस्पृश्यतेची चळवळ बाबासाहेबांच्या नशिबी कमी आल्या परंतु हो पर महात्मा फुलेंच्या नशिबी जास्त होतं तर पहिला क्रांतीचा लढा हा महात्मा ज्योतिबा फुले यांनी उभा केला पहिली शिक्षणाची शाळा महिलांची ही पुण्यामध्ये भिडेवाड्यामध्ये चालू करण्याचं काम महात्मा फुलेंनी केलं स्वतःच्या पत्नीला शिक्षणासाठी शाळा उघडून आज ज्या मुली शिकतायत त्यांनी कुठं तर आदर्श आपण बघितला पाहिजे की हे शिक्षण जर आज आपल्याला पुन्हा मध्ये मिळत असत तर केवळ फुलेंच्या पुण्याही ना आपल्याला हे शिक्षण मिळत आहे आणि बांधवांनो येणारा काळ जो इतिहास विसरतो तो कधीच प्रगती करू शकत नाही परंतु आमच्या मी आंबेडकरी चळवळीतून आलेलं माझ्यासारखा कार्यकर्ता का गेली तेहतीस चौतीस वर्ष शिवसेनेमध्ये काम करत मी तो आंबेडकरी चळवळीत मी आलो परंतु नेहमी आम्हाला महात्मा फुलेंबद्दल आदर राहिला की महात्मा फुलेंचे आज जर तुम्ही पुण्यामध्ये पाहिला मुंबईमध्ये जर तुम्ही आला तर मुंबई महानगरपालिकेची जर इमारत आपण पाहिली तर ती ती इमारत ती महात्मा ज्योतिबा फुले नि मुंबईमधलं जे भाजी मार्केट आहे तीसुद्धा इमारत महात्मा ज्योतिबा फुले यांनी बांधली खडक वाचल्याचं जर धरण आपण बाराच कडसे बघितलं असेल तर ते धरणसुद्धा महात्मा ज्योतिबा फुले यांनी जाऊन त्या काळामध्ये ज्या वेळेला त्या देशामध्ये उद्योगपतीची संख्या होती त्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे टाटा की त्यावेळेला अत्यंत कपचे असे उद्योगपती होते आणि त्यांच्यानी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कंपनीमध्ये एक हजार पाचशेचं फरक असं इतक्या पद्धतीचा एक उद्योग व्यापार महात्मा ज्योतिबा फुले यांनी या महाराष्ट्रावर उभा केला परंतु त्या पैशाचा वापर समाजाच्या हितासाठी केला आणि म्हणून या देशामधली पहिली या महाराष्ट्रामधली पहिली तर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी झाली असेल आणि रायगड किल्ल्यावरती जाऊन माझ्या राजाची समाधी होत आहे म्हणून पायी चालत गेले हुळकत हुळकत रायगडाच्या किल्ल्यावरती पोचले आणि मग ती समाधी शोधून काढली आणि पहिली महात्मा ज्योतिबा फुले यांनी पहिली छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी जर पुणे केली असत तर ती महात्मा ज्योतिबा फुले यांनी केली <șt> त्यामुळे इतिहास आपल्याला विसरून चालणार नाही बाबासाहेब आंबेडकर असतील छत्रपती शिवाजी महाराज असतील भाऊ साठे असतील पण बांधवानो खास करून पुळे मी आल्यानंतर मी पाहिलं मी या मतदारसंघामध्ये फिरत असताना मी पाहिलं की प्रचंड असा मोठ्या प्रमाणामध्ये माळी समाज या मतदारसंघामध्ये जवळजवळ पस्तीस ते छत्तीस हजाराच्या आसपास माई समाजाचं प्रबल्य या मतदारसंघामध्ये बांधवाला येणारी लढाई ही आपल्याला हातात हात देऊन लढावी लागेल आंबेडकरी चळवळी असं आपण असाल येणारा काळ आता मला तुम्ही सांगितलं भारतकर साहेबांनी की फुलेंच्या जेमावरती पिक्चर येतो परंतु तो रिलीज हो केला जात नाही सेन्सॉर बोर्डावरती दबाव आणला जातो का दबाव आणला कुठे दबाव आणला काय कारण तर आमची बदनामी होती का बदनामी होती तुमची अरे जे इतिहासामध्ये लिहिलं जो आम्ही इतिहास वाचला त्या काळी जो खुले दाखवून त्याला त्रास झाला तोच मध्ये आला ना मग त्यावेळेला एवढं फुलींनी सहन करून पुण्यासारख्या शहरामध्ये पहिली मुलींसाठी शिक्षणाची शाळा चालू केली काय कनायात्रा झाल्या काय त्रास झाला त्यांच्या घराच्या समोर नेलेली जनावर सुद्धा टाकण्यात आली त्यांच्या अंगावरती शेणाचे गोळे टाकण्यात आले प्रचंड अशा मोठ्या प्रमाणामध्ये निंदाना करण्यात आली तरी बी फुले महात्मा ज्योतिबा फुले आपल्या पत्नीच्या पाठीशी खंबीर उभारले आणि देशातली पहिली शाळा काढण्याचं का महान काम हे फुलेंनी केलं त्यांच्या जीवनावरती आधारित हा पिक्चर आहे आणि जे सत्य आहे ते त्या डायरेक्टरनी त्या पिक्चरमध्ये आणलं परंतु तो पिक्चरच येऊ द्यायचा नाही तर आक्षेप घ्यायचा आणि तो आज पिक्चर माझ्या माहितीप्रमाणात आला असता आणि खरं चित्र आपल्याला माहिती होतं पण ते जगासमोर आलं असतं ते चित्र जगासमोर येऊ नये म्हणून या देशातली या राज्यामधली एक शक्ती ही हमेशा काम करते आणि ह्या शक्तीला जर रोकायचं असेल तर मी आपल्याला हा जोडून विनंती करतो मग ओबीसी समाज असेल आम्ही एस सी समाज असू वी जे एम टी असेल एन टी असेल आपल्याला सगळ्याला हातात हात देऊन काम करावं लागेल बोटावर मोजण्यामध्ये दोन तीन टक्के लोकांच्या हातामध्ये आज देशाची सत्ता आहे राज्याची सत्ता आहे एक भयानक असं चित्र महाराष्ट्राच्या विधानसभेत आम्ही पाहतो हे आंबेडकरी चळवळीतून आलेला कार्यकर्ता का म्हणून कधीच आम्हाला बघू वाटत नाही पार्श्वभूमताच्या जोरावरती विरोधकाचा आवाज घडण्याचं काम या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये बुडाबुड्याने आम्ही पाहतोय जर संकेत बहुसंख्येनं जर आपण सभागृहामध्ये जर गेलो असतो तर कदाचित आज परत इथे वेगळी राहिली असते म्हणून येणारा काळ हा मोहळ मतदारसंघच नव्हे तर सोलापूर जिल्हा असेल महाराष्ट्रामध्ये असेल बारतकर साहेब तुम्हाला महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष शिंदेसाहेबांनी फेडलेले आहे हे बहुजन समाजाला बरोबर घेण्याचं काम तुम्हाला करावं लागतं मगा विनोद तुम्ही सांगितलं की तेहतीस वर्ष मी वाट पाहत होतो की एक दिवस महाराष्ट्राच्या विधानसभेत मला आमदार म्हणून जायचं होय एकोणीसशे ला मी ठरवलं होतं की एक ना एक दिवस ही महाराष्ट्राची विधानसभा जी चमूक घेतली त्या विधानसभेच्या सभागृहामध्ये मला आमदार म्हणून बसायचं आहे ते एक्क्याण्णवला वयाच्या सोळाव्या वर्षी मी निश्चय केला होता आणि वयाच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्षी मी विधानसभेत पोहोचलो पोचण्यासाठी बारस्कर साहेब मला तब्बल आयुष्यातला चौतीस वर्ष संघर्ष करावा लागला आणि चौतीस वर्षाच्या संघर्षानंतर मी महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून निवडून गेलो आपल्या आशीर्वादाने निवडून गेलो मग आबा बोलले की या मतदारसंघातला प्रचंड लीडनं निवडून येण्याचा मान तुम्हाला मिळाला आबा हा मतदारसंघ तसा त्या नंतर दादागिरी दडपशाही तानाशाही झुंडशाहीच्या जोरावरती अनगरकरांनी गेली चाळीस वर्ष ही सत्ता या तालुक्याची मत्ता आपल्या हातात केली आणि सत्ता हातात असल्यानंतर काय करू शकतो तर मग मोळचा बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं काम झालं मोर्चं तहसील कार्यालय अनगरला नेहण्याचं काम झालं मोर्चं सब ऑफिस अनगरला नेहण्याचं काम झालं मोर्चा आठवड्याचा बाजार अनगरला नेण्याचं काम झालं आणि येणाऱ्या काळामध्ये तर कदाचित मोहोळच्या जनतेने मला आमदार म्हणून जर निवडून दिलं नसतं आणि त्यांच्या विचार आता आमदाराला आला असता तर पंचायत समिती आणि पोलीस सुद्धा आता आमदारला जाणार होतं परंतु मोहोळच्या जनतेच्या लक्षामध्ये आलं की उद्या हो येणारा धोका हा प्रचंड मोठा आहे आणि हा धोका लक्षात दो आल्यानंतर माझ्यासारखा सामाजिक काम मागील त्याला रस्ता मागा त्याला पाणी कुणी गरीब आला तर त्याला कधी परत जाऊ दिलं नाही कोणाचं लग्न असेल तर त्या लग्नाला मदत करण्याचं काम केलं कुणी आजारी असल तर त्या आजारपणाच्या रुग्णाला मदत करण्याचं काम केलं कुणी शिक्षणासाठी पैशाने घरी बसलो असत तर त्याला शिक्षणासाठी पैसे देण्याचं काम केलं महाराष्ट्र साहेब माझ्यापेक्षा माझी पत्नी जास्त काम करते पण मला दोन मुले आणि दोन मुली आणि मग आम्ही नेहमी माझ्या पत्नीने आम्ही विचार करत की आयुष्यात ज्या आपला शेवट होतो आणि ह्या जगाचा निरोप घेऊन जेव्हा आपण निघतो तेव्हा आपल्याबरोबर काय येतं तर आपल्याबरोबर आपला वाडा आपली गाडी आपली जमीन आपला जुमला हे सारं काही हितच राहतं फक्त घरातून आंघोळ केल्यानंतर दोनशे रुपयाचं पांढरं कापड आपल्या अंगावर चढवलं जातं परिस्थिती गरीब असत तर लिंबाच्या झाडात लाकडाचा आपला कार्यक्रम होतो पैसे जास्त असत तर चंदनाच्या लाकडात आपला कार्यक्रम असतो मग मी मला नेहमी म्हणायला वाटलं की करायचा कारखाना येणार नाही ढोबळेची शोधगिरणी येणार नाही तुमची बँक येणार नाही मग हे सगळं कशासाठी पैसा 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 अस काय मोहोळची परत मी आमदार झाल्यानंतर मी बारतकर साहेब मी शब्द दिला होता की मोहचा चेहरा मोरा बदलण्याचं काम हा राज्य खरे केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आदरणीय माझे नेते एकनंदरावजी शिंदे शिंदेसाहेबांच्या महाग लागलो आज आपण साक्ष आहेत चरणदास साक्ष आहेत आणि गेल्याच आठवड्यामध्ये मोह शहराचा जवळजवळ तीन हजार कोटी रुपयाचा विकास आराखडा आपण आपण विकास मंत्री शिंदे साहेबांच्याकडून मंजूर करतो येणाऱ्या काळामध्ये या शहरातले रस्ते अत्यंत सुंदर असते मी शिंदेसाहेबांना सांगितलं की साहेब पंधरा हजार मतदान मला मोहोळ शहरांनी दिले त्यातलं बारा हजार मतदान मला दिले आणि बारा हजार मतदान मला पडत असेल तर या मोहोळ शहराच्या लोकांची अपेक्षा हे मूळ उद्ध्वस्त करण्याचं महापाप अनगरकरांनी केलं या शहरातली सारी कार्यालय तिकडे अनुदान लिहिण्याचं काम केलं या शहराची बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं काम अनगरकरांनी केलं या शहरातल्या आयाभूमी सुद्धा सुरक्षित नव्हत्या अशा परिस्थिती या मतदारसंघामध्ये निर्माण झाली होती फक्त हो मोहोळच्या मायबाप जनतेने प्रचंड अशा मताने मला निवडून दिले पंधरा हजारापैकी बारा हजार मतदान मला दिलेलं आहे शिंदेसाहेब मला झोप लागत नाही या चेहराचं या शहराच्या चेहरामुळे आपल्याला बदलावा लागेल मला खात्री आहे शिंदेसाहेब की तुम्ही मला मदत करा बांधवांनो एकनाथ शिंदेसाहेबांनी एवढं लक्ष घातलं या शहरामध्ये की चार वेळा बैठक घेतली आणि बैठक घेतल्यानंतर नगरविकास खात्याचे जे अतिरिक्त मुख्य सचिव आहेत नितीन करेल त्यांना सूचना केल्या की हे शहर हे सुंदर शहर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊ वर असणार हे शहर बेंगलोर मुंबईला जाणारा हा नऊ राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊ हा रस्ता आणि पलिकड असणारे आमची रेल्वेची लाईन या दोन्हीच्या मध्ये वसलेलं हे शहर जर चाळीस वर्षापूर्वी जर लक्ष दिलं असतं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये अत्यंत सुंदर शहर म्हणून नावारोपाला आलं असतं परंतु ते केलं नाही म्हणून जनतेने त्यांना घरी बसवलं आणि माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला विधानसभेत संधी दिल्या साहेब हा चाळीस वर्षाचा व्याप्लम भरून काढायचा एक एक दिवस मला महत्वाचा आहे आणि आपण हा आराखडा ताबडतोब मंजूर करा, करा। साहेबांनी कुठलाही विलंब बाराजकर साहेब लावला नाही आणि साहेबांनी तो आराखडा मंजूर केला त्या आराखड्यामध्ये त्या मोह शहराचं उद्याचं भवितव्य ही उद्याची आमची पिढी आहे ही पिढी उद्या ज्याला निश्चितपणानं एक नाव काढेल का की दोन हजार चोवीसला राजू खोरे नावाचा आमदार आम्ही निवडून दिला त्या आमदारानं या मोहोळ शहराचा चेहरा मोरा बदलला आणि एक सुंदर मोहोळ दोन हजार एकोणतीसला या वेळेला या विधानसभेच्या निवडणुका लागतील त्यावेळी आपण स्वतः सांगाल की मोहोळ दोन हजार चोवीसला काय होतं आणि दोन हजार एकोणतीसला काय असेल मोहोळ शहरातले सारे रस्ते मोहोळ मुबलक प्रमाणात पिण्याचं पाणी हे जे रस्ते मी आज एका पाहत होतो बारुके साहेब सारे रस्ते काँग्रेसचे केले जातील सगळेकड सांडपाण्याची व्यवस्था केली जाईल आपल्याला सांडपाण्याची योजना दिलेली आहे आपल्याला पाणी योजना दिलेली आहे जर आठ दिवसाला या दोन्ही योजनेचा मी पाठपुरावा होतो त्याला सांगितलं की निधी जी कुठलीही कर्मत्या कमणार नाही आज हे मला विचारतं आहेत की चार महिन्यामध्ये तुम्ही काय केलं मी काय केलं पाहिजे मला चारच महिने दिलेला आमदार होतो चाळीस वर्ष सत्ता तुमच्या घरात होती तुमचा बाप आमदार होता तुम्ही स्वतः पंधरा वर्ष आमदार होता पंधरा वर्ष तुमच्या विचाराचा आमदार होता चाळीस या मोहोळ मोह तालुक्याचा शहराचा सत्यानाश केला तोंडाने आम्हाला विचारता तुम्ही चार महिन्यामध्ये तुम्ही काय विकास केला अरे विकास काय असत ये ते येणारा काळात तुम्हाला आम्ही दाखवून देऊ विकासाची व्याख्या बदलली जाईल अशा पद्धतीचा विकास या मोहर शहराचा मोह तालुक्याचा केला जाईल बापू मगा मला म्हणाले आपण हे चिबीर गुंठा जागा इथे महात्मा ज्योतिबा भव्य भव्याचा पुतळा आपण उभा केले आपण मागणी करताना सुद्धा मला पाच वर्षाचं निर्मिती दिलं हल्ली कार्यक्रम झाला की दुसऱ्या दिवशी मला विचारते आमदार साहेब काय झालं चाळीस वर्ष झाली काय दिवे लागले हे विसरले मला की आमदार साहेब काय विकास केला चार महिन्यामध्ये तर एक महिना सुट्टीवरच दिलेले शनिवार सुट्टी परंतु बापू मी एवढं मात्र नक्कीच सांगेन की, की पाच वर्षाचा तुम्ही जरी मला टाइम दिला असला तर मी टाइम तुम्हाला नेणार नाही कारण बाळासाहेब साहेबांना माहिती आहे की माझा शब्द माझा आडनाव खरे आणि मी माझ्या आडनावाला खोटे कधी लागू देणार नाही मी खऱ्या न वागतो मी शंभर वेळेला संध्याकाळी झोपताना बी सकाळी उठल्यावर बी झोपताना हा प्रश्न मनाला विचारतो की ह्या आडनावाला डाग लागला नाही पाहिजे आणि उठल्यानंतर सकाळी बारतकर साहेब हा विचार करतो की ह्या आडनावाला काही न फास नाही पाहिजे असं कुठलंही काम आपल्या न होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे आणि म्हणूनच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये माझं काम म्हणून माझ्या कामाची दखल एक आस्वास्थक चेहरा म्हणून हो जनतेने उद्याचा भावी आमदार कसा असावा तर राजू खरेसारखा असावा म्हणून मला मतदान केलं आपण सगळ्यांनी मला साथ दिली या मायबाप जनतेने मला प्रचंड अशा मताने निवडून दिलं पण या कार्यक्रमाच्या निमित्त निश्चितपणाने सांगितले काल मी सामोलेलो होतो आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आले भास्कर आपण माझ्याबरोबर होता चरणदास चौरे आपण आपल्या माझ्याबरोबर होता साहेब हेलिकॉप्टरमधनं उतरले साहेबांनी पहिला प्रश्न विचारला की राजू कसा आहे पहिला मी सत्कार केला दिवसभरातले तीन कार्यक्रम झाले आणि संध्याकाळी पाच वाजता हेलिकॉप्टर उमले सकाळी आल्यापासून ते संध्याकाळी जाऊन तर साहेब फक्त राजू राजू करत होते मग तुम्ही ओळखा की शिंदेसाहेब या शहरासाठी किती निधी आपल्याला देते मला संपूर्ण खात्री एक रिक्षावाला म्हणाच्या राज्याचा मुख्यमंत्री झाला आणि हे ते असतील आम्ही असेल सर्वच कार्यकर्ते असतील प्रचंड असतील मोठ्या प्रमाणामध्ये शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा या आमच्या रक्ताच्या नसा नसामध्ये आणि म्हणून तुम्हाला सांगतो की बाबासाहेबांचे गुरु महात्मा ज्योतिबा फुले होते आणि बाबासाहेबांना दैवत मानतो पण जे आमचं दैवतच महात्मा ज्योतिबा फुलेंना गुरु मानतो म्हणजे आमच्या हृदयामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंबद्दल काय असं हे तुम्ही ओळखा आणि म्हणून मी महाराष्ट्र सर निश्चितपणानं सांगतो की सुंदर असं स्मारक या मोळ शहरामध्ये तुम्ही हित म्हणाला तर हितं आणि तुम्ही जागा दाखवून तिथं महात्मा ज्योतिबा फुलेंचं सुंदर स्मारक ते येणाऱ्या काळामध्ये होईल कदाचित पुढच्या वर्षी महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती असेल त्या निश्चितपणानं बारतकर साहेब मला प्रश्न विचारा त्याच्यापूर्वी त्या स्मारकाचं भूमिपूजन झालेलं असेल पहिला विषय बापू मग म्हणाला की इथे आमचं सगळं कामकाज करून टाका निश्चितपणानं करणार मला तुम्ही सर्वा तुम्ही पाच लोक समाजाच्या आपल्या महात्मा फुले नगर जे आपली पाच या कमिटीतल्या लोकांनी बारसगड साहेब आपल्या नेतृत्वाखाली किंवा आपण मला एक निवेदन द्या त्या निवेदनामध्ये देंदे, निवे सांगा की या चोवीस गुंट्यामध्ये आपल्याला काय काय करायचं आपण जे जे सांगाल ते ते सारं काम पूर्ण केल्याशिवाय हा राजू खरे स्वस्त बसणार नाही त्याची सुरुवात आपण लगेच करू फक्त तुम्ही मला सांगा आपल्याला काय करायचं आहे मग म्हणाले की कॉन्क्रीटचा रस्ता दिला हा कॉन्क्रीटचा रस्ता येणाऱ्या काळामध्ये होईल इथं जी काय करायचं आहे या चोवीस गुंट्यामध्ये ते मी बाराच करतो तुम्ही मला सांगा ठोस अशी रक्कम जशी काल अडीच कोटी रुपये आपण आंबेडकरांच्या स्मारकाला शिंदे साहेबांनी दिली आणि त्याच्या उद्घाटनाला शिंदे साहेबांनी दिले असं काय करायचंय तेही मला तुम्ही सांगा तेही ताबडतोब आपल्या नगरविकास खात्याच्या निधीतून माझ्या आमदार फंडातूनच तर आमदार फंडात बाकीच्या कसा निधी आणायचा आहे बराकर साहेब माझ्याकडून शिका मी नीद पद्धतशीर निधी आणायमध्ये माझा हात कोणीही पकडणार नाही लक्षात ठेवा तर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये अर्ध मंत्रिमंडळ माझं दोस्त आहे काय करून बरोबर हां कारण देणारेच माझे मित्र आहेत आणि मी काय घरी येऊन जात नाही मलाच दोन मुले आहेत मीच देण्याचं काम करतोय मी कधीही घेण्याचं काम केलं नाही बाराकर साहेब जे घेण्याचं काम करत होते त्याला जनतेने घरी बसवले मी देणारा होतो पण जनतेने ओळखलं राजू खरे तो फकीर आहे सगळ्यांसाठी झगडणारा माणूस आहे याला निवडून घ्या तेव्हा मला खात्री आहे या मोहन शहरात मला पंधरा हजार मतांपैकी बारा हजार मतं पडताना विखे दादा इथं आहे सरकारची लाडकी बहीण सुद्धा चालली नाही परंतु या मोहन शहरातल्या माझ्या आया बहिणीने पाणीवाला दादा चालवला कारण मला की मतदान पडलं ना मी साहेबांना सुद्धा हे सांगितलं साहेब जर मदतीत पाणी देऊ शकलो नाही पारसकर साहेब तर पुन्हा मला टँकर फिरवावे लागतील मी आज कलेक्टरलाही सांगितलं प्रांतालाही सांगितलंय तहसीलदारलाही सांगितलं तिथल्या शिवलाही सांगितलंय दर उन्हाची धाकता वाढली आणि आपण जर पाणी देऊ शकला नाही तर पुन्हा एकदा पाणीवाला दादा म्हणून मला मोह शहराच्या समोर जावं लागेल मग पुन्हा मला म्हणू नका की सरकार म्हणून आपली भूमिका काय होती पण सामाजिक बांधलिकी जपणारा मी एक कार्यकर्ता आहे आणि मग निवडणुकीच्या अगोदर आम्हाला पाणी पाज निवडून आल्यानंतर दादा आमचा आमदार झाला आणि पुन्हा हंडा आमच्या नशिबी आला हे माझ्यावरती टिप्या टिपणी होता नये आणि म्हणून तुम्ही लवकरात लवकर पाण्याची व्यवस्था करा तुम्ही जर पाण्याची व्यवस्था केली नाही मला साहेब तर हा पट्टा खंबीर आहे किती टँकर लागू द्या त्या टँकरनं मोहोळ्या जनतेला पाणी देण्याचं काम हा राजीवकडे केल्याशिवाय स्पष्ट बसणार नाही त्याने मला आश्वासन दिलं की लवकरात लवकर आपण पाणी पुरवठ्याच्या योजनेचं काम करू म्हटलं लवकरात लवकर करा नाही केलं तर जुन्या लाईनमध्ये पाणी सोडा परंतु लोकांचे हाल करू नका आणि मला त्यांनी कबूल केलं लग, की लवकरच आपल्याला पाण्याची व्यवस्था होऊन जाईल जर नाही झाली तर पर्याय व्यवस्था आम्ही करू बांधवांनो आमच्या त्यातल्या त्यात आमच्या आया बहिणींना खूप वेळ झाला माझ्यासाठी पहिल्यांदाच तुम्ही वाढत बघत होता आल्यानंतर सर्वच वक्त्यांनी बोलले मला माहिती आहे की आपल्याला घरी जाण्याची घाई झालेली आहे परंतु आपला अधिक वेळ मी घेणार नाही बारतकर साहेब आपण मला इथं बोलवलं माझा सन्मान केला मी स्वतःला हिशोबान समजतो की महात्मा ज्योतिबा फुले या थोर समाजसुधारकां आज अभिवादन करण्यासाठी आमदार म्हणून मला संधी पडल्यानंतरनं आज मी सत्कार करत असताना माझं हृदय घडून आलो आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये या वसाहतीचा या भागाचा आणि जे जे आपल्या चळवळीचे काही विषय असेल त्या चळवळीसाठी हा राजू खरे एक आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता म्हणून तुमच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहील महात्मा फुलेच्या वारसांच्या अनुजांच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहील अर्ध्या रात्रीचे तुम्ही मला हात मारा हा भीमचा बच्चा तुमच्या पाठीशी अर्ध्या रात्री उभा राहिला एवढ्या पद्धतीचा विचार या कार्यक्रमाच्या का निमित्तानं देतो नगर तिकडे काय चुकलं असेल तर क्षमा असावी